तिथं मोठं नाव लिहिलेलं आहे पहा, नाथसागर. सुंदर नटलेलं हे शहर आपल्याला दिसतं. मध्ये जी जायकवाडी कडे जाणार जो गोदावरी नदी आहे त्याचं पात्र आपल्याला दिसत आहे. आणि तसंच हा जो बंधारा आहे मेन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
आता आपण जायकवाडीच्या मेन सांडव्याच्या खाली आलेलो आहे, जे आपल्याला 27 दरवाजे दिसत आहे. यातून देखील पाण्याचा विसर्ग होत नाही.
उजव्या कालव्याकडे आपण निघालेलो आहे. अतिशय सुंदर परिसर या ठिकाणी दिसत आहे. आपण उजव्या कालव्याकडे चाललेलो आहोत. सगळ्यांना या धरणाची माहिती व्हावी म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि प्रत्यक्ष आपण उजवा कालवा जो आहे ते पाहणार आहे. आणि वरूनही हे अथांग जे काही धरण आहे भरलेलं ते आपण पाहणार आहे. आता इथून जे अथांग जे काही समुद्र आहे ते आपण पहा कशा पद्धतीचं भरलंय ते. अनेक पक्षी देखील उडताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. सगळीकडे पाणी पाणी पाणीच दिसेल. आपण आता जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी 600 क्युसेसनी सध्या पाण्याचा विसर्ग होत आहे. आणि खाली जात असताना आपल्याला सर्व आपण जायकवाडी धरणावर आलेलो आहे आणि याचं बांधकाम जे आहे माती आणि दगडातून बांधलेलं आहे. हे सर्व आपल्याला हे माती दिसत आहे पहा इकडं पूर्णपणे ही माती आहे. माती आणि दगडातून हे पूर्णपणे हे बांधकाम केलेलं आहे.
मी जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि या ठिकाणी पुरातन वृक्ष आपण पाहत आहोत. या ठिकाणी चिंचेचं झाड आहे आणि पलीकडे एक अतिशय मोठं झाड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि सभोवतीचा निसर्ग देखील आपण पाहत आहोत. मी सध्या जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याजवळ आलेलो आहे आणि हे जे काही पाणी सोडलेलं आहे हे 600 क्युसेसने पाणी सोडलेलं आहे या कालव्यातून, ते आपण सध्या पाहत आहोत. जायकवाडी धरणाचा उजवा कालवा. पण जायकवाडी धरणाचा जलसाठा पाहत आहोत. हे पाणी आपल्याला अथांग दिसत आहे. अनेक पर्यटक देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि पूर्णपणे हे पाणी आपण सध्या आज पाण्याची पातळी जी आहे तुम्हाला खाली जाऊन मी दाखवत आहे. मागच्या वेळेस ज्यावेळेस मी आलो होतो हे गेज आहे पूर्णपणे पाण्यात नव्हते, पूर्ण उघडे होते. आता आपण हे जे गेज आहे त्या दिशेने वाटचाल करत आहोत, पाहत आहोत.
आपण 2 दिवसापूर्वी जायकवाडी धरणाविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. आज आपण जायकवाडी धरण म्हणजेच नाथसागर जलाशय पैठण येथील सध्याची स्थिती आपण जाणून घेणार आहोत. आज दिनांक 13 सप्टेंबर 2024, वेळ सकाळी 10 वाजता. जायकवाडी धरणाची आजची टक्केवारी ही 98.35% एवढी आहे. एकूण आवक म्हणजेच इनफ्लो 2893 क्युसेस, विसर्ग मेन सांडव्याद्वारे 0%, जलविद्युत केंद्राद्वारे 0%, डाव्या कालव्याद्वारे 0% आणि उजव्या कालव्याद्वारे 600 क्युसेसनी सध्या पाण्याचा विसर्ग होत आहे. पुन्हा एकदा आपण जायकवाडी धरणाची टक्केवारी जाणून घेऊया. आजची टक्केवारी ही आहे 98.35% एवढा जलसाठा आज आहे.
जायकवाडी धरणाचा मेन जे काही गेज आहे ते आपण पाहत आहोत. सध्या धरणाचा पूर्णपणे जलसाठा झालेला आहे.
आपण आता जायकवाडीच्या डाव्या कालव्याजवळ आलेलो आहे, ज्याचं सध्या बांधकाम चालू आहे. या साईडला पूल आहे आणि ह्या पूर्णपणे जायकवाडी धरणाचा डावा कालवा आपण सध्या पाहत आहोत. त्याचप्रमाणे इकडे पहा, खूप लांबपर्यंत हा डावा कालवा खाली गेलेला आपल्याला दिसत आहे.